बौद्ध धर्माचं खंडन करणारे कुमारील भट्ट यांच्याविषयी माहिती द्या असं बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कुमारील भट्टाविषयी माहिती देणार आहे. तर कुमारील भट्टांचं चरित्र काय, त्यांनी बौद्ध धर्म संपवण्यासाठी शंकराचार्यांना कशा पद्धतीने मदत केली, नेमके ते जातीनं धर्माने बौद्ध होते का हिंदू होते, नेमकी त्यांच्या जीवनातली काय आख्यायिका आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कुमारील भट्टाविषयी हा व्हिडिओ मी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने बनवलेला आहे. हा विनंती आहे तुम्हाला की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, कुमारील भट्ट यांचा जन्म एका गरीब कुटुंबामध्ये झाला आणि ते सुरुवातीला एक सनातन धर्मामध्ये जन्माला आले होते. त्यांचा सनातन धर्मामध्ये जन्म झाला. त्या ठिकाणी सनातन धर्माचा त्या ठिकाणी ते अभ्यास करू लागले आणि अभ्यास करत असताना त्या काळामध्ये गौतम बुद्धाने जो धर्म निर्माण केला होता, बौद्ध धर्म, या बौद्ध धर्माचं वाढतं वर्चस्व त्यांनी पाहिलं. त्या काळामध्ये कुमारील भट्टाच्या काळात बौद्ध धर्माचं वर्चस्व सगळीकडे होतं. काशी असेल, अयोध्या असेल, त्या ठिकाणी बद्रीनाथ, केदारनाथ, कुठेही जा, पूर्ण अखंड भारतामध्ये बौद्ध धर्माचं वर्चस्व त्या काळामध्ये होतं. आणि बौद्ध धर्माचं वर्चस्व असल्यामुळे त्या काळात राजसत्तासुद्धा बौद्ध धर्माच्या अधीन होती, हे कुमारील भट्टाने पाहिलं. आणि कुमारील भट्ट लहानपणापासूनच त्या ठिकाणी बौद्ध धर्माचं त्यांना आकर्षण झालं. परंतु ते जातीनं ब्राह्मण असल्यामुळे, परंतु ते वैदिक धर्माचे त्या ठिकाणी पाईक असल्यामुळे, सनातन धर्मामध्ये त्यांचा जन्म झाल्यामुळे त्यांना सनातन धर्माची कीव येऊ लागली. ते ज्या टायमाला कुमारील भट्टांनी विचार केला की जर बौद्ध धर्म अशा पद्धतीने वाढला तर आपल्या सनातन धर्माचं काय होईल, म्हणून त्यांनी काय केलं, नालंदा आणि तक्षशिला विद्यापीठामध्ये जाऊन बौद्ध धर्माचं शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतला. आता त्यांच्या म्हणण्यानुसार काय होतं, त्यांची एक भावना होती बघा, जर मला बौद्ध धर्माचं खंडन करायचं असेल तर बौद्ध धर्माविषयी मला अधिक माहिती मिळायला पाहिजे. समजा मी एखाद्यावर जर काही बोललो तर मला त्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास पाहिजे. म्हणून त्या कुमारील भट्टाने काय केलं, बौद्ध धर्माचा अभ्यास करण्याकरिता नालंदा विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतलं आणि जे धर्मपाल होते, जे शिकवणारे होते, त्यांच्याकडे त्या नालंदा विद्यापीठामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. भिक्षुक सगळे लोक त्या ठिकाणी शिकवले होते. आणि नालंदा विद्यापीठामध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्माचे <clears throat> जे काही सूत्र आहेत त्यांना ते पटले नाही. बौद्ध धर्मामध्ये नास्तिकवाद सांगितला, शून्यवाद सांगितला, बौद्ध धर्मामध्ये देवाला मूर्तीपूजेला मान्यता नव्हती हे त्यांनी पाहिलं. आणि मग त्यानंतर त्यांना सनातन धर्माची कीव येऊ लागली आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना वाटलं जर बौद्ध धर्म अशाच पद्धतीने वाढत गेला तर आपला सनातन धर्म नेस्तानुभूत व्हायला वेळ लागणार नाही, सनातन धर्म संपून जाईल. म्हणून त्यांनी काय केलं, त्या नालंदा विद्यापीठामध्ये ज्या टायमाला त्यांचे गुरु शिकवत होते आणि गुरु ज्यावेळी धर्मपाल असतात ते शिकवत असताना ज्या टायमाला वेदावर टीका करत होते त्या टायमाला त्या कुमारील भट्टाच्या डोळ्यातून आसरू येत होते. तर त्या शिकवणाऱ्या गुरुजींनी विचारलं की तुला डोळ्यातून आसरू येण्याचं काय कारण? तर त्या टायमाला त्यांना सांगितलं, तुम्ही वेदावर एवढं प्रखर बोलताय तर वेदाचा तुम्ही अभ्यास केला का? तर त्या टायमाला धर्मपालांनी सांगितलं, आम्ही वेदाचा अभ्यास केला नाही, आम्ही गौतम बुद्धाच्या शिकवणीनं चालतो. परंतु त्यांनी सांगितलं की ज्या ग्रंथाचा आपल्याला अभ्यास नाही त्या ग्रंथावर आपण बोलणं टाळलं पाहिजे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी त्या भिक्खूंना सगळ्यांना राग आला. जे नालंदा विद्यापीठाचे शिक्षक होते जे विद्यार्थी होते त्यांना राग आला. त्यांनी विचार केला की हा बौद्ध नाही, हा नक्कीच कोणीतरी सनातनी असेल, हिंदू असेल. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी कुमारील भट्टाला मारण्याचा प्रयत्न केला. एका उंच त्या ठिकाणी कड्यावरून ढकलून देऊन त्यांना मारण्याचा कुमारील भट्टांना त्यांनी प्रयत्न केला. आणि मग त्यानंतर त्यांनी विचार केला की अरे, बौद्ध धर्म तर त्या ठिकाणी अहिंसा शिकवतो, सत्य शिकवतो, परंतु यांनी तर तसं काही आचरणात आणलं नाही. आणि म्हणून त्यांचा त्या ठिकाणी बौद्ध धर्मावरचा विश्वास उडाला. आणि त्यानंतर त्यांनी मंडन मिश्रासारखे शिष्य तयार केले आणि शंकराचार्यासोबत राहून त्यांनी त्या ठिकाणी सनातन धर्माचा प्रचार करण्याचं काम केलं. तर त्यांनी बौद्ध धर्माचं खंडन करत असताना वार्तिक लिहिली, श्लोक वार्तिक असेल, पूर्वमीमांसा वार्तिक असेल, अशा अनेक प्रकारचे ग्रंथ त्यांनी त्या ठिकाणी लिहिले आणि बौद्ध मताचं खंडन केलं. हेच ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय, एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा या गोष्टीचा स्पष्टपणे उल्लेख केला. तर शंकराचार्यांना त्या ठिकाणी मदत करण्यामध्ये कुमारील भट्टांचा फार मोठा वाटा आहे. आणि नालंदा विद्यापीठ असेल, हे सगळे विद्यापीठ जाळण्यामागे त्यांचाच अप्रत्यक्ष असा हात होता. तर मित्रांनो, बौद्ध मताचा त्या ठिकाणी खंडन कुमारील भट्टांनी कशा पद्धतीने केलं आणि त्यांचं चरित्र आपण शॉर्टकटमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि या व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगायसारखं होतं, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे आपल्याला जास्त काही सांगता नाही आलं. रामकृष्ण हरी.